नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti, आरोग्य भरती, रेल्वे आणि कारागृह भरती 2025 यासाठी महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न कव्हर करणार आहोत. मित्रांनो, सर्व महत्त्वाचे प्रश्न असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील कव्हर करणार आहोत. याचा आपला पाठ असणार 220वा. या पाठमध्ये आपण 4 आणि 5 फेब्रुवारी 2025 या दिवसाचे महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक महत्त्वाचा संदेश द्यायचा आहे. तर बघा, टेलिग्रामवर देखील आपण Lakshya sarkari nokari या नावामार्फत बघा चॅनल ओपन केलेला आहे. तर त्या ठिकाणी देखील तुम्हाला फॉलो करायचे आहे, कारण जे जे काही PDF आहेत बघा, तर ते सगळे PDF मी त्या ठिकाणी अपलोड करणार आहोत. तसेच त्या ठिकाणी बघा एक्स्ट्रा माहिती देखील आपल्या चॅनलच्या माध्यमातून बघा घेण्यात येणार आहे. त्यासाठी त्या ठिकाणी देखील तुम्हाला फॉलो करायचं आहे. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला Police भरतीसाठी महत्त्वाचे प्रश्न किंवा एक्स्ट्रा माहिती देखील आपल्याला मिळून जाईल. प्रश्न पहिलाच आहे, स्टार मार्क करून ठेवायचा आहे. प्रश्न पहिला काय आहे? गायिका चंद्रिका टंडन यांना कोणत्या अल्बमसाठी ग्रॅमी पुरस्कार मिळालेला आहे? तर ही जी काही गायिका आहे बघा चंद्रिका टंडन, तर ती बघा भारतीय वंशाची आहे. कोणत्या वंशाची आहे? तर भारतीय वंशाची आहे. आणि यांना बघा पर्याय क, हे जे काही त्रिवेणी अल्बम आहे बघा, त्रिवेणी अल्बम, तर या त्रिवेणी अल्बमसाठी भारतीय वंशाच्या गायिका चंद्रिका टंडन यांना बघा ग्रॅमी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, कोणास मिळालेला ग्रॅमी पुरस्कार? चंद्रिका टंडन. कोणत्या वंशाच्या आहेत? भारतीय वंशाच्या आहेत. कोणत्या अल्बमसाठी मिळालेला आहे? तर त्रिवेणी या अल्बमसाठी मिळालेला आहे. पुढचा दुसरा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणी टाटा स्टील बुद्धिबळ स्पर्धा 2025चे अजिंक्यपद पटकावलेले आहे? आता याची विजेतेपद, ही जी काही टाटा स्टील बुद्धिबळ स्पर्धा आहे बघा 2025ची, तर याचे विजेतेपद कोणी पटकावलेले आहे असा प्रश्न आहे. तर पर्याय क आर प्रज्ञानंद याने बघा विश्वविजेता डी गुकेश, विश्वविजेता कोण आहे? तर डी गुकेश हा बघा विश्वविजेता आहे. आणि या विश्वविजेत्याला हरवत आर प्रज्ञानंद टाटा स्टील बुद्धिबळ स्पर्धा 2025चे विजेतेपद नुकतंच पटकावलेले आहे. आता आर प्रज्ञानंद याने पटकावलेले आहे. तर आर प्रज्ञानंद यांच्याबद्दलची थोडीशी माहिती पाहूया. कोणाला हरवले आहे? डी गुकेशला हरवले आहे. आता आर प्रज्ञानंद हे बघा चेन्नई तमिळनाडू या ठिकाणी त्यांचा जन्म झाला असून ते भारताचे कितवे ग्रँडमास्टर आहेत? तर बघा 52वे. 52वे ग्रँडमास्टर कोण आहेत? तर आर प्रज्ञानंद हे भारताचे 52वे ग्रँडमास्टर आहेत. 2022 साली अर्जुन पुरस्कार हा प्राप्त झाला होता. कोणत्या वर्षी? तर 2022 साली अर्जुन पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आले होते.
पुढचा तिसरा प्रश्न आहे, राज्यात कोठे पहिल्या मधुबन हनी पार्कचे उद्घाटन होणार आहे? बघा महत्त्वाचा प्रश्न हा देखील स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर राज्यात पहिल्या मधुबन हनी पार्कचे उद्घाटन पर्याय ड महाबळेश्वर सातारा, सातारा जिल्ह्यात आहे बघा महाबळेश्वर. आणि या महाबळेश्वर ठिकाणी बघा राज्यातील पहिले बघा मधुबन हनी पार्कचे उद्घाटन हे करण्यात येणार आहे. हे झालं पहिले. आता दुसरे कोणत्या ठिकाणी? तर बघा मुंबई, मुंबई या ठिकाणी दुसरे मधुबन हनी पार्कचे उद्घाटन करण्यात येणार आहे. पहिले मधुबन हनी पार्क हे महाबळेश्वर या ठिकाणी करण्यात येणार आहे. दोन्ही महत्त्वाचे प्रश्न आहेत, नीट लक्षात ठेवायचं आहे. महाराष्ट्रातील दुसरे सौरग्राम आहे बघा टेकवडी, पहिले कोणते होते तर मण्याची वाडी, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. चौथा प्रश्न आहे, 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा ह्या ज्या काही होत आहेत बघा, तर त्यामध्ये सान्वी देशवाल हिने बघा कोणते पदक पटकावलेले आहे? तर पर्याय अ सुवर्ण पदक. आता इथे एक प्रश्न येतो तुम्हाला, तर हे जे काही 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा आहेत बघा, तर त्या ठिकाणी त्या कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या आहेत, याचं उत्तर तुम्हाला कमेंटमध्ये द्यायचं आहे. आणि ही जी काही राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा आहे बघा 38वी, तर या ठिकाणी सान्वी देशवाल हिने पदक जिंकलेले आहे, सुवर्ण पदक. हा प्रश्न आहे, लक्षात ठेवायचा आहे. पुढचा पाचवा प्रश्न आहे, महाराष्ट्राने केंद्र सरकारच्या कार्यालयांमध्ये कोणत्या भाषेतून बोलण्याचे अनिवार्य केलेले आहे? तर नुकतंच महाराष्ट्र राज्य सरकारने बघा सर्व शासकीय कार्यालयांमध्ये पर्याय ब आपल्या मराठी मातृभाषेमधून, मातृभाषा ही जी काही मराठी आपली बघा, तर त्या भाषेतून बोलण्याचे अनिवार्य केलेले आहे. आता मराठीला अभिजात भाषेचा दर्जा कोणत्या दिवशी देण्यात आला होता? तर बघा 3 ऑक्टोबरला. 3 ऑक्टोबरला मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला होता. सध्या भारतात अभिजात भाषा किती झाल्या आहेत? तर 11 झालेल्या आहेत. त्यामध्ये आपल्या मराठीचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. आणि हाच 3 ऑक्टोबर जो काही दिवस आहे बघा, ज्या दिवशी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला, तर तो दिवस आता मराठी अभिजात भाषा दिवस म्हणून साजरा करण्यात येणार आहे. कोणता दिवस मराठी अभिजात भाषा दिवस म्हणून साजरा करण्यात येणार आहे असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर 3 ऑक्टोबर हा दिवस बघा मराठी भाषा अभिजात दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. आणि आता मराठी भाषेतूनच बघा कार्यालयांमध्ये आता बोलले जाणार आहे, म्हणजे अनिवार्य करण्यात आले बघा, कार्यालयांमध्ये फक्त मराठीच बोलले जाईल. आता महाराष्ट्र राज्य सरकारने हे अनिवार्य केलेले आहे. तर महाराष्ट्राचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? देवेंद्र फडणवीस आहेत. उपमुख्यमंत्री आहेत अजित पवार आणि एकनाथजी शिंदे. राज्यपाल कोण आहेत? CP Radhakrishnan हे महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत.
पुढचा सहावा प्रश्न आहे, जागतिक कर्करोग दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात आला? तर पर्याय ड 4 फेब्रुवारी या दिवशी बघा जागतिक कर्करोग दिन हा साजरा करण्यात आला. पुढचा सातवा प्रश्न आहे, महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय सहकार परिषद याचे आयोजन करण्यात आले? तर पर्याय अ शिर्डी. तर महाराष्ट्रातील शिर्डी या ठिकाणी बघा आंतरराष्ट्रीय सहकार परिषदेचे आयोजन हे नुकतंच करण्यात आलेले आहे. 97 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन अमळनेर या ठिकाणी पार पडले होते, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. 98 दिल्ली या ठिकाणी पार पडले. 95 उदगीर या ठिकाणी पार पडले होते. 95 पहिले विद्रोही साहित्य संमेलन धारावी या ठिकाणी पार पडले होते. पुढचा आठवा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात समान नागरी कायदा मसुदा तयार करण्यासाठी रंजन देसाई यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमण्यात आलेली आहे? महत्त्वाचा प्रश्न, IMP करून ठेवा, स्टार मार्क करून ठेवा, प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर समान नागरी कायदा लागू करणारे देशातील पहिले राज्य कोणते स्वातंत्र्यानंतर? तर उत्तराखंड. उत्तराखंड हे राज्य बघा देशातील पहिले राज्य आहे ज्या राज्याने देशामध्ये समान नागरी कायदा लागू करण्याचा निर्णय घेतला. बघा राज्यामध्ये समान नागरी कायदा हा पहिल्यांदा उत्तराखंड या राज्यामध्ये लावलेला आहे. तर उत्तराखंड हा समान नागरी कायदा लागू करणारा देशातील पहिले राज्य बनलेले आहे उत्तराखंड स्वातंत्र्यानंतर, नीट लक्षात ठेवायचं आहे. गोव्यामध्ये अगोदरपासून आहे बघा समान नागरी कायदा, आणि आता समान नागरी कायदा मसुदा तयार करण्यासाठी पर्याय ड गुजरात. तर गुजरात राज्यामध्ये बघा रंजन देसाई यांच्या अध्यक्षतेखाली 5 सदस्यीय समिती नेमण्यात आलेली आहे. किती? तर 5 सदस्यीय समिती, हे देखील लक्षात ठेवायचा महत्त्वाचा प्रश्न आहे. गुजरातचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? भूपेंद्रभाई पटेल. आचार्य देवव्रत हे राज्यपाल असून गांधीनगर ही गुजरातची राजधानी आहे. पुढचा नवा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा, विचारला जाऊ शकतो. तर 19व्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झालेली आहे? तर पर्याय ब अशोक राणा. तर अशोक राणा यांची बघा 19व्या विद्रोही मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झाली असून हे जे काही 19वे विद्रोही मराठी साहित्य संमेलन आहे बघा, तर ते महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी होणार आहे बघा. कोणत्या ठिकाणी? तर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी बघा 19वे विद्रोही मराठी साहित्य संमेलन होणार असून त्याच्या अध्यक्षतेपदी अशोक राणा यांची निवड करण्यात आलेली आहे. आता इथे 4-5 महत्त्वाचे पॉईंट कव्हर करून घेऊया. हे जे काही विद्रोही सांस्कृतिक चळवळ आहे बघा, तर या विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या अध्यक्ष आहेत प्राध्यापक प्रतिमा परदेशी ह्या असून याची घोषणा बघा यांनीच केली होती. कोणी तर प्रतिमा परदेशी यांनी केली होती. ह्या बघा विद्रोही सांस्कृतिक चळवळीच्या अध्यक्ष आहेत. आता हे झालं 19वं. आता 18वे जे काही विद्रोही साहित्य संमेलन पार पडले होते तर ते कोठे पार पडले होते? तर अमळनेर या ठिकाणी. कोठे? तर अमळनेर या ठिकाणी पार पडले होते आणि त्याचे अध्यक्ष होते वासुदेव मुलाटे. वासुदेव मुलाटे हे बघा त्याचे अध्यक्ष होते. आता हे झालं 18वं 19वं. आता पहिले विचारलं जाऊ शकते, तर पहिलं धारावी या ठिकाणी पार पडलं होतं 1999 साली. कोणत्या वर्षी? तर 1999 साली धारावी या ठिकाणी पहिले विद्रोही साहित्य संमेलन पार पडले होते आणि त्यावेळी त्याचे अध्यक्ष होते बाबूराव बागुल. बाबूराव बागुल हे बघा त्याचे अध्यक्ष होते. इथे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन देखील कव्हर करून घेऊया. नुकतंच काही दिवसांपूर्वी 98वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्ली या ठिकाणी पार पडले. त्याचे अध्यक्ष होते तारा भवाळकर. 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते तारा भवाळकर. 97व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते रवींद्र शोभने. 97 अमळनेर या ठिकाणी पार पडले होते. 96 वर्धा या ठिकाणी पार पडले होते. नरेंद्र चपलगावकर हे त्याचे अध्यक्ष होते. त्यांचं काही दिवसांपूर्वीच बघा निधन झालेलं आहे. आणि 95 पार पडले होते उदगीर या ठिकाणी. याचे जे काही महत्त्वाचे आहेत बघा तर ते आपण इथे कव्हर केलेले आहेत. भारत सासणे उदगीरचे अध्यक्ष होते बघा. पुढचा 10वा प्रश्न, कोणते राज्य नोंदणीकृत स्टार्टअपसह देशात आघाडीवर आहे? तर पर्याय अ महाराष्ट्र हे बघा नोंदणीकृत स्टार्टअपसह देशात आघाडीवर असून दुसऱ्या क्रमांकावर कर्नाटक आहे. पुढचा 11वा प्रश्न आहे, the Mahatma's manifesto या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर पर्याय क राजेश तलवार हे बघा the Mahatma's manifesto या पुस्तकाचे लेखक आहेत. पुढचा 12वा प्रश्न आहे, 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्र महिला संघाने योगासनात कोणते पदक जिंकले? तर पर्याय अ सुवर्ण पदक. तर 38व्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये महाराष्ट्र महिला संघाने योगासनात सुवर्ण पदक जिंकलेले आहे. पुढचा 13वा प्रश्न आहे, बार्ट डी वेवर यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झालेली आहे? तर पर्याय क बेल्जियम. तर बेल्जियम या देशाच्या पंतप्रधानपदी बार्ट डी वेवर यांची निवड झालेली आहे.
पुढचा 14वा प्रश्न आहे, माय नरेगा ॲप हे कोणत्या राज्यातील बारमेर जिल्ह्यात लॉन्च करण्यात आलेले आहे? तर पर्याय ड राजस्थान. राजस्थान या जिल्ह्यातील बारमेर जिल्ह्यात माय नरेगा ॲप हे लॉन्च करण्यात आलेले आहे. तर राजस्थानमधील बारमेर जिल्ह्यात लॉन्च करण्यात आले. तर राजस्थानचे मुख्यमंत्री सध्या कोण आहेत? भजनलाल शर्मा मुख्यमंत्री असून हरिभाऊ बागडे हे बघा राजस्थानचे राज्यपाल आहेत आणि जयपूर ही राजस्थानची राजधानी आहे. पुढचा 15वा प्रश्न आहे, तांदळाच्या किमती वाढल्यामुळे कोणत्या देशात अन्न सुरक्षा आणीबाणी लागू करण्यात आलेली आहे? तर पर्याय क फिलिपाईन्स. फिलिपाईन्स हा जो काही देश आहे बघा, तर त्या ठिकाणी तांदळाच्या किमती वाढल्यामुळे देशात अन्न सुरक्षा आणीबाणी ही लागू करण्यात आलेली आहे. पुढचा 16वा प्रश्न आहे, केरळमधील पश्चिम घाटात शोधण्यात आलेल्या एलेटारिया फेसिफ्रेरा आणि एलेटारिया ट्युलिफिकेरा ही जी काय आहेत बघा, तर ह्या कोणत्या मसाल्या पिकाच्या नवीन व्हरायटीज आहेत असा प्रश्न आहे. तर पर्याय ब हिरवी इलायची. तर या हिरव्या इलायचीच्या बघा व्हरायटीज आहेत कोणत्या दोन? तर एलेटारिया फ्रेसिफेरा आणि एलेटारिया ट्युलिफिफेरा या ज्या काही दोन आहेत बघा व्हरायटीज, तर त्या हिरव्या इलायचीच्या आहेत आणि ह्या केरळमधील पश्चिम घाटात शोधण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 चालू घडामोडीचे प्रश्न इथे आपण कव्हर केलेले आहेत. असेच महत्त्वाचे प्रश्न आपण टेलिग्रामवर देखील टाकत आहोत. टेलिग्राम, तर त्या टेलिग्राम चॅनलवर देखील तुम्हाला फॉलो करायचे आहे आणि अशाच पद्धतीचे महत्त्वाचे प्रश्न हे त्या ठिकाणी आपल्याला पाहावयास मिळतील. तसेच याचा जो काही PDF देखील आहे बघा, तर तो देखील आपण त्या ठिकाणी अपलोड करणार आहोत. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.